नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच जण आपल्या आयुष्यात यश मिळवण्यासाठी खूप झटत असतात. आपण स्वतःला खूप बदलण्याचा प्रयत्नही करतो, पण खूप मेहनत करूनही ते साध्य होत नाही. जर तुमचंही असंच होत असेल तर अजिबात काळजी करू नका, कारण हे अनेक लोकांच्या आयुष्यात घडत असतं. यश मिळवण्यासाठी कधी कधी फक्त साध्या नियमांचा अवलंब करणं पुरेसं असतं. तेच नियम आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. 2019 मध्ये 10,000 लोकांवर केलेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आले की 70% लोकांनी सांगितलं की त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी फक्त काही सोप्या नियमांचा अवलंब करणं महत्त्वाचं ठरलं. म्हणजेच यशस्वी होण्यासाठी मोठ्या योजना किंवा अत्यंत जटिल विचारधारा असणे गरजेचे नाही. साधे नियम तुमचं आयुष्य बदलू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी कडक डाएटची गरज नाही. फक्त रोजच्या आहारात थोडेसे बदल करणं म्हणजेच साधे नियम पाळणं हेही पुरेसे ठरू शकतं. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा 5 नियमाविषयी सांगणार आहे जे तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतात. पण त्याआधी या व्हिडिओमध्ये आम्ही एक शानदार संधी देत आहोत. आम्ही एक गिव्हअवे करत आहोत, ज्यामध्ये रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक एका लकी विजेत्याला देणार आहोत. या गिव्हअवे मध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओला एक छान कमेंट करायची आहे. या व्हिडिओला 1000 व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. चला तर मग सुरुवात करूया त्या 5 सोप्या नियमांची जे तुमचं जीवन नक्कीच बदलतील. नंबर 1, वेळेचं योग्य नियोजन करा. 2021 मध्ये Time Management Institute of India यांनी 2500 लोकांवर केलेल्या अभ्यासामध्ये असं आढळलं की दिवसाचं योग्य नियोजन करून काम करणाऱ्या लोकांचं उत्पन्न 30% वाढलं. यावरून हे लक्षात येतं की वेळेचं योग्य व्यवस्थापन केवळ उत्पन्न वाढीसाठी नव्हे तर संपूर्ण जीवनाला शिस्तबद्ध करण्यासाठी महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही घरातले रोजचे काम करताय, स्वयंपाक, मुलांचं होमवर्क बघणं, ऑफिसचं काम, सगळी कामं एकत्रित करायची असतात. अशा वेळी जर तुम्ही सकाळीच एक यादी तयार केली, म्हणजे कोणतं काम कधी करायचं आणि किती वेळात पूर्ण करायचं, तर दिवसाचं नियोजन अगदी व्यवस्थित होऊ शकतं. यामुळे काम करताना घाई होत नाही, ताण येत नाही आणि दिवस अगदी शांतपणे घालवता येतो. नंबर 2, नेहमी सकारात्मक विचार ठेवा. 2018 मध्ये इंडियन सायकोलॉजिकल सोसायटीने 5000 भारतीय लोकांवर केलेल्या अभ्यासानुसार 65% लोकांनी मान्य केलं की सकारात्मक दृष्टिकोन असल्यानं यश मिळवण्यासाठी अधिक ऊर्जा मिळते. सकारात्मक विचार आपल्याला कठीण परिस्थितीत सुद्धा योग्य निर्णय घेण्याची ताकद देतात. समजा तुम्ही ऑफिसला निघालात आणि रस्त्यात ट्रॅफिक लागलं. अशा वेळी चिडचिड न करता ठीक आहे, मी हा वेळ काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करण्यासाठी वापरतो असं म्हणत सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. दिवसातील चांगल्या गोष्टींवर लक्ष ठेवा. रात्री 3 चांगल्या गोष्टींची यादी करा. नकारात्मकतेला टाळण्यासाठी प्रेरणादायी गोष्टींचा आधार घ्या. अपयश स्वीकारा आणि चुकलं तर चालेल असं म्हणत पुढे जा. सकारात्मक विचार तुमचं मन शांत ठेवतील आणि तुम्हाला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास मदत करतील. नंबर 3, शिकणं कधीही थांबवू नका. 2020 मध्ये 3000 कर्मचाऱ्यांवर करण्यात आलेल्या एका अभ्यासानुसार असं आढळलं की नवीन कौशल्य शिकणाऱ्या लोकांचं प्रमोशन होण्याचं प्रमाण 50% वाढलं. हे स्पष्ट दाखवून देतं की शिकण्याची वृत्ती तुमच्यासाठी नक्कीच अधिक संधी निर्माण करू शकते. समजा तुम्हाला फक्त बाईक चालवता येते, पण तुम्ही कार चालवणं कधी शिकलेला नाही. आता जर तुम्ही वेळ काढून कार चालवणं शिकून घेतलं तर तुम्हाला तुमचा प्रवास अधिक सोपं आणि आरामदायी करणं शक्य होईल. ज्या ठिकाणी कार नेणं अधिक फायदेशीर आहे तिथं तुम्ही बाईक ऐवजी कार वापरू शकता. उलट जर तुम्हाला फक्त कार चालवता येत असेल पण बाईक चालवता येत नाही तर तुम्ही बाईक चालवणं शिकल्यामुळे गर्दीच्या रस्त्यात किंवा छोट्या अंतरासाठी प्रवास करताना तुम्ही बाईकचा वापर करून लवकर पोहोचू शकता. मित्रांनो, यातून आपण हे शिकू शकतो की रोजच्या जीवनातही नवीन कौशल्य शिकत राहणं आपल्याला अधिक सक्षम, लवचिक आणि वेळ वाचवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. नंबर 4, ध्येय निश्चित करा आणि त्यावर लक्ष ठेवा. मित्रांनो, 2019 मध्ये इंडियन अचिव्हमेंट स्टडी ग्रुपने 1500 यशस्वी भारतीयांवर अभ्यास केला आणि त्यानुसार 85% लोकांनी सांगितलं की ध्येय निश्चित करणं आणि त्यावर लक्ष ठेवणं हे त्यांच्या यशाचं मुख्य कारण होतं. यावरून हे स्पष्ट होते, आपल्याला यशस्वी होण्यासाठी ध्येय निश्चित करणं खूप महत्त्वाचं आहे. समजा तुम्हाला 2 वर्षात 2 लाखाची बाईक खरेदी करायची आहे, त्यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याला 8,500 रुपये बचत करणं गरजेचं आहे. हे लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या मासिक खर्चाचं विश्लेषण करा आणि अनावश्यक खर्च कमी करा. तुम्ही महिन्यात एकदा बाहेर जेवायला जाणं कमी करू शकता किंवा चहा कॉफीच्या दुकानावर खर्च कमी करू शकता. यामुळे तुम्हाला दर महिन्याला थोडी जास्त बचत करणं शक्य होईल. तुमच्या ध्येयाच्या दिशेने प्रयत्न करत राहण्यासाठी प्रत्येक महिन्याला तुमच्या प्रगतीचा आढावा घ्या. जर तुम्ही काही महिन्यातच तुमचं लक्ष ठेवलं आणि तुम्ही थोडी अधिक बचत केली तर तुम्हाला तुमची बाईक लवकर घेणं शक्य होऊ शकतं. मित्रांनो, यावरून आपण हे लक्षात ठेवू शकतो की लहान लहान पावलांनी तुम्ही तुमच्या मोठ्या ध्येयाच्या दिशेने नक्कीच जाऊ शकता. ध्येय निश्चित केल्यावर त्यावर लक्ष ठेवा, त्यामुळे तुमचं मन एकाग्र राहील आणि यशाचा मार्गही सोपा होऊन जाईल. नंबर 5, अपयशातून शिकून पुन्हा प्रयत्न करा. 2022 मध्ये 2000 उद्योजकांवर झालेल्या एका अभ्यासामध्ये 78% उद्योजकांनी सांगितलं की अपयशातून शिकून पुन्हा प्रयत्न करणं हेच त्यांच्या यशाचं मुख्य गमक आहे. यावरून हे स्पष्ट होते की अपयश म्हणजे अंत नाही, तर शिकण्याची नवीन संधी आहे. मित्रांनो, रतन टाटा भारतातील प्रसिद्ध उद्योगपती यांचं अपयशातून शिकण्याचं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे 2018 साली त्यांनी टाटा नॅनो लॉन्च केली, जी जगात सर्वात स्वस्त कार म्हणून प्रसिद्ध झाली. सुरुवातीला या कारला प्रचंड प्रसिद्धी मिळाली, पण काही काळातच कारची विक्री मंदावली. ग्राहकांनी कारच्या सुरक्षा आणि गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित केले. टाटा नॅनोच्या अपयशानंतर रतन टाटांनी थांबण्याचा विचार कधीच केला नाही. त्यांनी या अनुभवातून शिकून घेतलं आणि कारच्या डिझाईनमध्ये सुधारणा करण्यास सुरुवात केली. टाटांनी त्यांच्या इतर प्रोजेक्टवर लक्ष केंद्रित करून येणारे नवीन प्रोडक्ट विकसित केले, जे ग्राहकांना अधिक आकर्षित करत होते. त्यांनी टाटा सफारी गाड्यांची अपडेटेड व्हर्जन बाजारात आणली, ज्याने ग्राहकांच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण केल्या. रतन टाटा यांचं उदाहरण आपल्याला हे शिकवतं की अपयशातून शिकून पुन्हा प्रयत्न करणं किती महत्त्वाचं आहे. या अनुभवामुळे त्यांना पुढील यश मिळालं आणि त्यांनी टाटा समूहाला अधिक मजबूत बनवलं. मित्रांनो, या 5 नियमांचा योग्य प्रकारे अवलंब केल्यास तुमचं जीवन सुद्धा नक्कीच बदलू शकतं. अभ्यासातून हेही सिद्ध झालं आहे की योग्य नियोजन, सकारात्मक दृष्टिकोन, नवीन गोष्टी शिकणं, ध्येय निश्चित करणं आणि अपयशातून शिकणं यामुळे यश मिळवणं अधिक सोपं होतं. यशाच्या मार्गावर चालताना तुम्हाला अनेक अडचणी येतील, अपयशांचा सामनाही करावा लागेल, पण तुम्ही या नियमांचा अवलंब केल्यास तुम्ही या अडचणीवर मात करू शकता. रोजच्या जीवनात लहान लहान बदल करून तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने अधिक प्रभावीपणे पुढे जाऊ शकता. म्हणून मित्रांनो, आजच या 5 नियमांचा अवलंब करा आणि तुमचं जीवन यशस्वी बनवा. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.